गड क्रमांक या मैदानातील बत्तीस सुटला. बत्तीस मध्ये आठ गाड्या पळतायत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. पलीकडं पाच जण पळतायत. कोण होतोय गट विजेता? लढत चालू आहे इथं. प्रत्येक जण येतोय जिंकण्यासाठी आणि जिंकण्यासाठी हाच अठ्ठाच चालू आहे. पलीकडं सुंदर अशी गाडी पळते आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. खेळ शिस्तीचा, खेळ नियमाचा. गड क्रमांक बत्तीस आणि गाड्या तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे, उपसरपंच झंजेवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. माग तेहतीस वळवा. गाड्या क्रमांक तेहतीस, तास क्रमांक एक. एक लाभी भैया प्रकाश पाटील गानंद. दोन ला
आणि निकाली पंच तेवीसचा जो निकाल दिलाय तोच आहे. तो खोंड या ठिकाणी आदतच आहे. हा.
दोन ला भांडूपची.